खाजगी वाहनातून होतेय विद्यार्थी वाहतूक जोरात, परिवहन वाहतूक पोलीस कोमात. विद्यार्थ्यांची सुरक्षा वाऱ्यावर, वाहन चालक सुसाट रस्त्यावर. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी नामांकित संस्थेच्या शाळा आहेत. या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना ये जा करणे सोयीचे व्हावे यासाठी पालकांकडून विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांचा वापर केला जातो. मात्र विद्यार्थ्यांची ने आण करणारे वाहन चालक अतिशय बेजबाबदारपणे वागत असून लहान मुलांचा जीव धोक्यात असल्याचे दिसते. चौकात असणारे वाहतूक पोलीस याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात, तर प्रादेशिक परिवहन अधिकारीही आवश्यक ती नियमावली तपासत नसल्याने वाहन चालक रस्त्यांवरून सुसाट वेगाने धावतात. 2 दिवसांपूर्वी खांदा कॉलनी परिसरात अशाच अपघातात एक विद्यार्थी थोडक्यात बचावला. विद्यार्थ्यांची ने आण करण्यासाठी मारुती, ओमनी, इको, खाजगी बस, रिक्षा यांसारख्या वाहनांचा वापर केला जातो. अशा विद्यार्थ्यांची वाहतूक करणारी वाहने सुस्थितीत असावी, चालकास 5 वर्षे अनुभव तसेच वाहनानुसार विद्यार्थी क्षमता ठरवून देण्यासाठी शासनाने विद्यार्थी वाहतूक धोरण तयार केले आहे. मात्र पनवेलमध्ये विद्यार्थी वाहतूकदार असे नियम जुगारत सुसाट वेगाने वाहने चालवतात. मुलांना घरून शाळेत व शाळेतून घरी आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते. मात्र बेजबाबदार चालकांमुळे विद्यार्थ्यांना दुखापत होऊन पालकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. गेल्या काही दिवसांमध्ये असे लहान मोठे अपघात घडले, परंतु सुदैवाने जीवितहानी झाली नाही. शहरात महात्मा, CKT, DAV यांसारख्या नामांकित शाळांमध्ये विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या वाहनांमध्ये नियम धाब्यावर बसवून विद्यार्थी गुरांसारखे कोंबले जातात. त्यातच रस्त्यावरील वाहतुकीतून मार्ग काढताना अनेकदा वाहन चालकाचे वेगावरचे नियंत्रण सुटते. संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी पनवेल प्रादेशिक परिवहन विभाग आणि शहर वाहतूक शाखेने हा विषय गांभीर्याने हाताळावा व वाहन चालकांवर कारवाई करावी, अशी मागणी पत्रकार मित्र असोसिएशनने केली आहे. Bureau report, Panvel, Kokansandhya News.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.